एका नगरसेवकांनी केलं नाही तो काम प्रहार करून दाखवला. प्रभाग क्रमांक पंधरा साखरपेठ येथे अनेक वर्षांपासून ड्रेनेज वारंवार चोकअप होत होते. स्थानिक नागरिकांनी संबंधित नगरसेवकांना काम करण्यासाठी विनंती केली असताना नगरसेवकांनी म्हणाले, हा माझा वार्ड नाही. स्थानिक नागरिकांनी प्रहार संघटनेचे खालिदभाई मणियार यांना संपर्क केले असता तात्काळ संबंधित झोन अधिकाऱ्यांशी भेटून पाठपुरावा केल्यानंतर ड्रेनेज लाईन काम मार्गी लागले. स्थानिक नागरिकांनी प्रहार संघटनेचे आभार मानले.
नमस्कार, मी खालिद मनियार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर. जसं का आपण पाहिलं की साखरपेठ इथं औद्योगिक बँकजवळ गेल ब्रिटिश काळी डेनिस लाईन होती, वारंवार चोकअप होती ती. ते नागरिकांची म वारंवार मला फोन यायचा, बाबा लाईन चोकअप झाली, कुठलाही नगरसेवक लक्ष देत नाही, काय नाही, तुम्ही जरा वा एक अधिकाऱ्यांना सांगून जर चोकअप काढा. वारंवार चोकअप काढून पण तरी पण त्यांना त्या अधिकाऱ्यांनी सांगितले की लाईन घालावं लागेल. मग नागरिकांनी जाऊन नगरसेवकांना भेटलं, नगरसेवकांनी म्हणले तुम्ही माझा वार्ड येत नाही. या नगरसेवकाला मी विचार हे विचारतो, प्रश्न विचारतोय की बाबा तुम्ही जेव्हा वोटिंग मारण्यासाठी येता हो, जेव्हा तुमचा मॅप घेताय बरोबर, तुम्ही म्हणतो माझा वार्ड म्हणून वोटिंग मारण्यासाठी येत आहे, ज्या वोटरदाराने तुम्हाला वोट दिलाय त्या बिचारा न्याय मिळू शकत नाही, तर मी तुमचं पद काय लायकीचं म्हणलं तुम्ही नगरसेवक होऊन काही नाही. एक साधा कार्यकर्ता प्रहार असू दे, आज आम्ही सोलापुरात ब्याण्णव लाखाचं काम केलं आहे, ड्रेनेजचं असू दे, रस्त्याचं असू दे, हे असू दे, एक साधा कार्यकर्ता असं करू शकतो, तुम्ही नगरसेवक काय फायदा म्हणून तुम्ही नगरसेवक होऊन एका काम करण्यात धमक पाहिजे. बच्चू कडू साहेबांची शिकवण अशी आहे की बाबा एका जर अडचणीत माणूस असेल त्या पाठीशी थांबा. शंभर टक्के प्रहार सैनिक बच्चू भाऊंचं पाऊल पाऊल ठेवून काम करत आहे. जसं आम्हाला ज्या साखरपेठचे स्थानिक लोकांनी आम्हाला सांगितलं, जसं की आम्ही लगेच तात्काळ अजितभाऊ कुलकर्णी असू दे, जमीरभाई शेख असू दे, माजिदभाई पटेल असू दे, मुदस्सर उंडेगिरी आमची शिस्त मंडळाने जाऊन झोन अधिकाऱ्याला भेटलं. झोन अधिकाऱ्यांनी सांगितले की तात्काळ आमच्या जीला पाठवून दिले कंदरगाव साहेबांना. और पेंटर साहेबांचं मी खूप खूप आभार आहे की लगेच आम्हाला तिने मा हे करून मार्गदर्शन करून लगेच काम तात्काळ चालू केलेत, त्यांचा मी खूप आभारी आहे. तसं आपण जर बघितलं की कामामध्ये धमक पाहिजे. एकमेव प्रहार अशी आहे की लोकांना न्याय मिळवून देणारी प्रहार आहे. हॉस्पिटलचा असू दे, कुठल्याही प्रकारचा असू दे, फक्त प्रहारला स्वा फोन करा, तुमचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही. या नगरसेवकाला आता वैताग आले, तुम्ही याला निवड निवडणुकीला या, आमच्या वार्डात या, शंभर टक्के तुमची जागा प्रहार दाखवल्याशिवाय राहणार नाही. जर जेणेकरून आता प्रा जवळ आपली महानगरपालिका आता इलेक्शन आहे, जर आमच्या प्रहारचे पाच जर नगरसेवक महानगरपालिका आले तर काम क कुठल्या पद्धती कसं करायचं, कसं कुंडल निधी आणायचं ते प्रहारला चांगलं माहीत आहे. मी लोकांना विनंती करतो की जास्तीत जास्त तुम्हाला काही अडचण असू दे प्रहारला संपर्क करा, तुमचं मार्गे काम मार्गी लागल्याशिवाय प्रहार संघटना गप बसणार नाही. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
में हर एक बार पानी आता था हमारे यहाँ, तो हर टाइम पे गटर जाम होती थी. मुदायर साहब को बोल बोल के थक गए, पर कुछ काम नहीं किए. भाई हमारे खालिद साहब बोलने के बाद एक पंद्रह दिन में हमारा काम चालू कर दिए और हमारा काम अच्छा करके दे दिए उन्होंने.